मुंबईच नव्हे, ठाणे, पुणेही जाम करू, नागपूरच्या महामोर्चातून ओबीसी समाजाचा इशारा. प्रतिनिधी, माधव न्यूज महाराष्ट्र. राज्यातील ओबीसी समाजाचा उद्रेक. दोन सप्टेंबर रोजी महायुती सरकारने काढलेल्या शासन निर्णयाच्या विरोधात आज नागपूरमध्ये लाखोंच्या संख्येने ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले. या निर्णयामुळे राज्यातील ओबीसी समाज अस्वस्थ झाला असून शासन निर्णय तात्काळ रद्द न केल्यास मुंबईच नव्हे तर ठाणे आणि पुणेही जाम करू, असा तीव्र इशारा या महामोर्चातून देण्यात आला. दम असेल तर तेलंगणासारखे बेचाळीस टक्के आरक्षण द्या. सभेत वक्त्यांनी सरकारवर थेट प्रहार करत म्हटले, पेक्षा जास्त सरकारचा डीएनए ओबीसींचा असेल तर शासन निर्णय रद्द करून ते सिद्ध करा. दम असेल तर तेलंगणा सरकारप्रमाणे महाराष्ट्रातही ओबीसींना बेचाळीस टक्के आरक्षण द्या. दोन सप्टेंबर रोजी सरकारने मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या निर्णयानंतर मराठवाड्यात दररोज हजारो प्रमाणपत्रांचे वाटप सुरू आहे. यामुळे ओबीसी समाजातील तरुणांमध्ये निराशा वाढून आत्महत्यांचे सत्र सुरू झाल्याची खंत नेत्यांनी व्यक्त केली. ओबीसींच्या मानेवर सुरी फिरवणारा निर्णय. ओबीसी नेते म्हणाले, पेक्षा जास्त फक्त जरांगे यांच्या भरवशावर सरकार आले आहे का? ओबीसीतील तीनशे चौऱ्याहत्तर जातींनी या सरकारला मतदान केले होते, ते विसरले आहे का? शासन निर्णयामुळे ओबीसींच्या मानेवर सुरी फिरत आहे. सरकारने आताच भूमिका सुधारावी, अन्यथा महाराष्ट्रात तीव्र आंदोलन उभे राहील. आम्ही मराठा समाजाच्या विरोधात नाही. ओबीसी नेत्यांनी स्पष्ट केले की त्यांचा मराठा समाजाशी कोणताही विरोध नाही. पेक्षा जास्त मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळाले पाहिजे, पण ओबीसींच्या कोट्यातून नव्हे. मराठा समाजाला ई डब्ल्यू एस आरक्षण मिळाले तेव्हा आम्हीच पाठिंबा दिला होता. पण आज एका समाजाला तासाभरात प्रमाणपत्र दिले जाते आणि ओबीसीला वर्षभर लागते, हा अन्याय नाही का? शेतकरी आणि सरकारवरही टीका. राज्यात अतिवृष्टीने शेतकरी हवालदिल असताना सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची सवय लागली आहे या वक्तव्याचा उल्लेख करत नेत्यांनी सरकारवर हल्ला चढवला. पेक्षा जास्त हे सरकार समाजा समाजात भांडण लावत आहे आणि शेतकऱ्यांना भिकेला लावत आहे. यांना शेतकरीच उत्तर देईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. पिवळे वादळ, नागपूरच्या रस्त्यावर जनसागर. या महामोर्चामध्ये विदर्भातील विविध जिल्ह्यांतील संघटनांनी सहभाग घेतला. यशवंत स्टेडियमवरून दुपारी दीडच्या सुमारास मोर्चा निघाला आणि पंचशील चौक, व्हेरायटी चौक मार्गे संविधान चौकात पोहोचला. नागपूरच्या रस्त्यांवर जय ओबीसी, जय संविधान, ओबीसी आरक्षण टिकले पाहिजे अशा घोषणांचा नाद झंकारत होता. शहर आज अक्षरशः पिवळ्या वादळाने व्यापले गेले होते. प्रमुख नेत्यांची उपस्थिती. या महामोर्चात ओबीसी नेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वाखाली खासदार प्रशांत पडोळे, प्रतिभा धानोरकर, श्यामकुमार बर्वे, सुनील केदार, माणिकराव ठाकरे, अभिजित वंजारी, आमदार रामदास मसराम, बाळासाहेब मांगरुळकर, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अनिल देशमुख, महादेव जानकर, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. संपादक सुरेश पोटे, माधव न्यूज महाराष्ट्र.